राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहमदनगर प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची एकशे पाचवी सर्वसाधारण सभा शांततेत पार पडली आहे. या सभेत सभासदांची कर्ज वाढवण्याची मागणी मान्य करून ती तीन लाखांना वाढवली गेली आहे. तर सभासद पाल्यांच्या शैक्षणिक कर्जामध्ये शून्य पूर्णांक चाळीस टक्के कपात केली गेली आहे. सभासदांना सात टक्के प्रमाणे लाभांश मंजूर करण्यात आलाय. तर कर्मचाऱ्यांचा नवीन आकृतीबंध स्थगित करण्यात आला असून मयत कर्ज निवारण निधी वर्षातून दोनदा सातशे पन्नास रुपये प्रमाणे नापरतावा घेण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. जामखेड आणि संगमनेरची जागा घेण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय, अशी माहिती चेअरमन बाळासाहेब सरोदे यांनी दिली. यावेळी शिक्षक बँकेच्या इतिहासात पहिल्यांदाच शांततेत वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली आहे.
अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची आज एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमच्या सर्व जिल्ह्यातील सभासद, त्याचप्रमाणे सर्व मंडळाचे नेते मंडळी, आमचे सर्व व्हाईस चेअरमन, सर्व संचालक बोर्ड यांच्या सर्व सहकार्याने या या ठिकाणी अतिशय चांगल्या रीतीने पार पडलेली आहे. या ठिकाणी आम्हा सर्वांना सर्व सभासदांनी हे एक ते पंधरा विषय मंजूर करण्यासाठी जे सहकार्य केलं त्यासाठी मी सर्व जिल्ह्यातील सभासदांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या एक ते पंधरा विषयामध्ये जो फक्त स्टॅपिंग पॅटर्नचा विषय होता, हा स्टॅपिंग पॅटर्नचा विषय जो आम्ही रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार यामध्ये टाकलेला होता, इथं ज्या जे पॅटर्न विषय विषय झालेला आहे हा जसेच्या तसा आम्ही रिझर्व्ह बँकेला कळवणार आहोत आणि यासाठी त्यांचं मार्गदर्शन मागणार आहोत. यासाठी जर काही आवश्यकता भासली तर आम्ही एक विशेष सभा बोलवण्याची सुद्धा आमच्या बोर्डाची या ठिकाणी तयारी आहे. आजच्या या सर्व सभासदांच्या मागणीनुसार इथून पुढं जे मोठं कर्ज आहे, जे की आम्ही तीस लाख रुपये देत होतो, या मोठ्या कर्ज इथून पुढं तीस लाखाचं तीन लाख रुपयांनी त्यामध्ये वाढ करून ते कर्ज आज तेहतीस लाख रुपये केलेलं आहे. म्हणजे इथून पुढे आमची बँक एक्केचाळीस लाखाच्या ऐवजी चव्वेचाळीस लाख इतके कर्ज वाढ करणार आहे. त्याचप्रमाणे इतर जे आमचे कर्ज व्याजदर आहेत, या कर्ज व्याजदरामध्ये जे शैक्षणिक कर्ज आहे, आमच्या सभासदांचे जे मुला मुलींच्या शिक्षणासाठी जे आम्ही या चव्वेचाळीस लाखाव्यतिरिक्तही देत असतो, या पंचवीस लाखाच्या कर्जासाठी आमच्या बँकेचा व्याजदर तो सात पॉईंट नव्वद मरून चाळीस पैशांनी कमी करून तो सात पॉईंट पन्नास सभासदांच्या आग्रहाखातर या ठिकाणी केलेला आहे. आज या सभागृहाच्या यामधून सर्व बोर्डामध्ये की जे इथून मागचा जो अहवाल आहे, ज्यांचं कामकाज आहे, हे थोडं दुःखद वाटलं की संचालक बोर्डाने व्यासपीठ सोडायला नको होतं. ही आवड पुन्हा कोणाही सभासदाला ही बाब आवडलेली नाही. आपण सर्वांनी आता जवळपास सकाळी साडे अकराला सभा सुरू झालेली सभा पाच वाजेपर्यंत चाललेली आहे आणि या सभेमध्ये कुणीही कुणाकडं साधं बोर्डसुद्धा दाखवलेलं नाही. अतिशय शांततेनं ही सभा झाली, त्याबद्दल सर्व सभासदांचं मी एकदा त्रिवार स्वागत करतो, आभार मानतो.
आज आमच्या अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची एकशे पाचवी वार्षिक सभा आमच्या बँकेचे चेअरमन आदरणीय बाळू सरोदे यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडली. तर या सभेमध्ये ही एक ऐतिहासिक सभा म्हणून या ठिकाणी संबोधली जाणार आहे, कारण आमच्या नेत्यांनी आदरणीय साहेबरावजी अनाप साहेब माजी चेअरमन होते ते, त्याचनंतर माजी व्हाईस चेअरमन अर्जुनराव शिरसाट साहेब, माजी चेअरमन किसनराव खेमनर, राजू रहाणे बाबा, माजी व्हाईस चेअरमन बाबाजी खरात, आमचे नेते राजकुमार साळवे, सुरेश भाऊ निवडुंगे आणि आमचं सर्व संचालक मंडळ, आमचे बँकेचे एम डी मुरदारे साहेब, त्यांचा सर्व स्टाफ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जिल्ह्यातल्या सर्व संघटनेच्या सर्व मंडळाचे पदाधिकारी जे होते आजच्या सभेमध्ये त्यांनी असं अनमोल असं सहकार्य आम्हाला जे गेलेले संचालक होते त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम आणि या ठिकाणी सहकार्य आम्हाला केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही मीडियाद्वारे अतिशय चांगल्या प्रकारचं सकाळपासून अगदी साडे अकरापासून साडेपाच तास सभा चाललेली आहे, यामध्ये तुम्ही अतिशय महत्त्वाची भूमिका पार पडली, त्याबद्दल मी तमाम या सभेला उपस्थित असणारे सर्व जे पदाधिकारी अधिकारी आहेत यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि यापुढं सभासदाभिमुखच कारभार चालू राहील. आत्ता सरोदे सरांनी सांगितल्याप्रमाणे तीन लाखाची कर्जवाढ आणि शैक्षणिक कर्ज ज्या योजना आपण मुलामुलींच्या शिक्षणाला चालना मिळावी म्हणून शैक्षणिक कर्जामध्ये पॉईंट चाळीस टक्के एवढी विक्रमी आम्ही कपात केलेली आहे. तीन लाखाची कर्जवाढ आणि पॉईंट चाळीसने कपात असं हे धोरण केलेलं आहे. इथून पुढे आम्ही सभासदाभिमुखच कारभार करू एवढी ग्वाही देतो आणि मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
यावेळी संचालक कैलास सारोगते, अण्णासाहेब आभाळे, रावसाहेब अनाप, भाऊराव राहिंज, शशिकांत जेजूरकर, योगेश वाघमारे, माणिक कदम, सूर्यकांत काळे, संतोष कुमार राऊत, ज्ञानेश्वर शिरसाट, शिवाजी कराड, दिनेश खोसे, विठ्ठल फुंदे, सुनील गायकवाड, अरविंद शिर्के, अशोक गुरव, सुनील मते, उषा येणारे, वसंत कर्डिले यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Saikamal फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या, बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न.